हम्म. सगळेजण चहा पित आहेत, या वेगळंच काहीतरी पाजतायत आता.
वा, होऊन जाऊ दे. चालेल ना आपल्याला सर?
ब- या.
तुम्हाला हँगओव्हर पाहिजे.
आता नॉ- आता वातावरण नॉर्मल होईल ह्या कवितेनंतर.
चालू चालू करू? तयार आहात? कवितेचं शीर्षक आहे पेग. एक पेग पोटात जाताच दहा हत्तींचं बळ येतं, सशासारखं भित्र काळीज वाघासारखं दमदार होतं, वाघासारखं दमदार होतं. पाय लागतात लटपटू वळते थोडी बोबडी, पाय लागतात लटपटू वळते थोडी बोबडी, आपलेच घर समजून वाजवतो शेजारणीची कडी.
सत्य घटना, सत्य घटना.
मेल्या मुद्या साल्या बेवड्या विशेषण माळ गळ्यात पडते. एक पेग पोटात जाताच दहा हत्तींचं बळ येतं, सशासारखे भित्रे काळीज वाघासारखे दमदार होते, वाघासारखे दमदार होते. तारेवर चालल्यासारखा तो तोल सावरत चालतो, संदर्भ सोडून बाकी सारे आडवं तिडवं बोलतो. आई बायको समोर पाहताच सारी नसा क्षणात उतरते. एक पेग पोटात जाताच दहा हत्तींचं बळ येते, सशासारखं भित्र काळीज वाघासारखं दमदार होते, वाघासारखं दमदार होते. आनंदाचा उत्सव असो नाहीतर दुःखावर उतारा, आनंदाचा उत्सव असो नाहीतर दुःखावर उतारा, एक पेग तो बनता ही है, कारण असतात सतरा. तोल जाणारा देह आणि जीभ काही बाही बरळते. एक पेग पोटात जाताच दहा हत्तींचं बळ येतं, सशासारखं इवलं काळीज वाघासारखं दमदार होते, वाघासारखं दमदार होते. धन्यवाद.